सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, माजी विद्यार्थी संघ आपल्याला शाळेमध्ये स्थापन करायचा आहे. 1ऑक्टोंबर 2025चा शासन निर्णय. मात्र नेमका हा संघ कशासाठी स्थापन करायचा आहे, माजी विद्यार्थी संघ स्थापन करण्यामागची भूमिका काय आहे, याच्यामध्ये शाळेची भूमिका कोणती असणार आहे, शासनाची भूमिका कोणती असणार आहे, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी माझी आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर बघूया आपण की नेमका आपल्याला हा संघ कशासाठी स्थापन करायचा आहे, याच्या मागचा उद्देश काय आहे हा संघ स्थापन करण्यामागचा. तर बघा, सगळ्यात अगोदर आपण शासन निर्णय बघूया आणि बघा याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे. इथं याच्यामध्ये म्हटलेलं आहे माजी विद्यार्थी संघ स्थापन करण्यामागची शासनाची भूमिका, स्थापन करण्याबाबतची शासनाची भूमिका काय आहे, तर शाळांचा विद्यालयांचा दर्जा उंचावण्यासाठी समाजातील सर्व घटकांचा सहभाग वाढवणे. त्यानंतर माजी विद्यार्थ्यांना शाळेच्या विद्यालयांच्या शैक्षणिक विकासात थेट सहभागी करून घेणे. नंतर शिक्षणाचा दर्जा ग्रामीण व शहरी भागात समान रीतीने उंचावण्यास मदत करणे. माजी विद्यार्थ्यांचे शाळा विद्यालयासोबत असणारे ऋणानुबंध घट्ट करणे. माजी विद्यार्थ्यांनी मिळवलेल्या यशापासून शाळेमध्ये विद्यालयामध्ये शिकणाऱ्या जे आजचे विद्यार्थी त्यांना प्रेरणा देणे. माजी विद्यार्थ्यांचे आपल्या गावाशी मातीशी संबंध दृढ करणे. शासन या उपक्रमासाठी धोरणात्मक पाठबळ व समन्वय उपलब्ध करून देईल. शाळांनी नियोजित मेळावे, स्नेहसंमेलन आयोजनासाठी आवश्यक खर्चाची प्रतिपूर्ती वेतनेतर अनुदान इतर निधीतून करावी. विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, शिक्षण उपसंचालक, प्राचार्य, Diet शिक्षणाधिकारी, प्रशासन अधिकारी यांच्यामार्फत सर्व शाळा महाविद्यालय या संघाच्या स्थापनेची कार्यवाही वेळेत पूर्ण केली जाईल. या उपक्रमातून राज्यभरात चांगले काम करणाऱ्या माजी विद्यार्थी संघाच्या यशोगाथा संपूर्ण राज्यात प्रसारित केल्या जातील. त्यामुळे इतर शाळांना देखील प्रेरणा मिळेल व या संघाचा देखील सन्मान होईल. माजी विद्यार्थी संघातील सर्व सदस्यांची नोंदणी करण्यासाठी आयुक्त शिक्षण आयुक्त महाराष्ट्र राज्य Pune यांनी ऑनलाईन प्रणाली सुविधा उपलब्ध करून द्यावी. वार्षिक मेळावा घ्यावा. याच्यामध्ये प्रत्येक वर्षी सण समारंभ जसे की गणेशोत्सव, दिवाळी, नवरात्री, दसरा, ईद, ख्रिसमस, गावच्या यात्रेदरम्यान इतर सण उत्सव अथवा महत्त्वाच्या प्रसंगी राज्यातील सर्व शाळेमध्ये माजी विद्यार्थी मेळावे वर्षातून एकदाच घ्यायचा आपल्याला तो <coughs> आणि आपण केव्हाही घेऊ शकता. या दिवशी शाळा भेट, विद्यार्थी संवाद, वार्षिक विकास आराखडा ठरवणे, नवीन करावयाच्या पूर्ण झालेल्या कामांना मंजुरी, यशस्वी माजी विद्यार्थ्यांचा सन्मान, शाळेमधील आजी माजी शिक्षकांचा सन्मान, स्नेहसंमेलन आयोजित आदी कार्यक्रम होतील. आता यात शाळेची भूमिका काय असणार आहे, तर प्रत्येक शाळेने आपल्या शाळेचे माजी विद्यार्थी संघ त्वरित स्थापन करावा. प्रत्येक शाळेने माजी विद्यार्थी संघातील सदस्यांची नोंदणी शासनाने पुरवलेल्या ऑनलाईन प्रणालीवर तात्काळ करावी. शाळांनी त्यांच्या आणि माजी विद्यार्थ्यांच्या सोयीनुसार आणि परीक्षांचे वेळापत्रक विचारात घेऊन माजी विद्यार्थ्यांचा मेळावा, स्नेहसंमेलन आपल्या शाळेत आयोजित करायचे. या संदर्भात शासनाने किमान 15 दिवस अगोदर आपल्या माजी विद्यार्थी संघातील सदस्यांना मेळावा, स्नेहसंमेलन आयोजनाबाबत पूर्वसूचना द्यावी, जेणेकरून विद्यार्थी मेळाव्यांना स्नेहसंमेलनात सहभागी होऊन पुरेसा वेळ देऊ शकतील. प्रत्येक शाळेने माजी विद्यार्थ्यांच्या स्नेहसंमेलनासाठी आवश्यक सुविधा, स्टेज, माईक, स्पीकर, खुर्च्या आदी उपलब्ध कराव्यात. प्रत्येक शाळेने आयोजित केलेला मेळावा, स्नेहसंमेलनाचे छायाचित्र व चित्रफीत शासनाने पुरवलेल्या ऑनलाईन पोर्टलवर उपलब्ध करावी. सदर शासन निर्णय इथं शासन निर्णय या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. आता आपल्याला लवकरच यात सगळ्यात महत्त्वाची बाब काय आहे की आपल्याला लवकरच शिक्षण आयुक्त यांच्याकडून एक लिंक दिली जाईल आणि या लिंकवर आपल्याला प्रत्येक शाळेने माजी विद्यार्थी संघाची नोंदणी शासनाने पुरवलेल्या ऑनलाईन प्रणालीवर करायची. तर आपण ती नोंदणी करूया. ती नोंदणीची लिंक आल्यानंतर तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवल. ती पुन्हा नवीन व्हिडिओत मित्रांनो लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.